नमस्कार. बदलापूरच्या शाळेमध्ये अल्पवयीन मुलींसोबत झालेला गैरप्रकार त्याला आता तीन दिवस उलटून गेले. मधल्या काळामध्ये बरंच काय काय पाहायला मिळालं. राजकीय पक्ष अशा घटनेचा राजकीय फायदा त्यांनी नाही घेतला तरच नवल वाटेल अशी आपल्या देशात स्थिती आहे. मग ते गृहमंत्र्यांचा राजीनामा मागणार, धरणं धरणार, वेगळे वेगळे वक्तव्य देणार, सरकारवर टीका करणार. पण या सगळ्यामध्ये सुद्धा पाहायला मिळालं ते त्या पीडित मुलीच्या कुटुंबाबद्दल सहानुभूती कमी आणि राजकीय फायदा कसा उचलता येईल याचा प्रयत्न जास्त दिसला. मग कोणी कोट्या केल्या, कोणी आणखीन काही म्हटलं, पण त्याहीपेक्षा चिंताजनक अशा काही गोष्टी घडलेल्या आहेत. हा प्रकार उघडकीस आल्यानंतर शाळेतल्या मुलांचे पालक हे शाळेशी आले. त्यांनी शाळेच्या बाहेर शांतपणे निदर्शनं केली. हेही योग्य आहे, आमची पाल्य, आमची मुलं तुमच्या शाळेत शिकतात आणि हे काय चाललंय. मग त्या मुख्याध्यापिकेंवर काही कारवाई केली का? ज्या महिलेनं त्या त्यांच्या प्रसाधनगृहाशी थांबायला पाहिजे त्या ड्युटीवर का नव्हत्या? सी सी टी व्ही का नव्हते? अशा प्रकारचे प्रश्न उपस्थित करून शालेय प्रशासनाकडून त्याचा जाब विचारणार हे तर त्या पालकांचा अधिकारच आहे, कारण त्यापैकी प्रत्येकाची मुलं पाल्य ही त्या शाळेत शिकत असतात. पण ते सुरू असताना अचानक कुठून तरी बसमधनं काही तरुण आले, शाळेत शिरले, अतिउत्साही, ते पण तिथे आंदोलन करायला आले होते म्हणत होते, पण ते आतमध्ये शिरले आणि तोडफोड सुरू केली. शाळेचं फर्निचर तोडायला सुरुवात केली, काचा तोडायला सुरुवात केली. कोण हे तरुण, कुठून आले, त्यांचा सूत्रसंचालक कोण होता, कोणी त्यांना पाठवलं, ते बसमधनं आले तर ती बस कोणी बुक केली, हे सगळे प्रश्न उपस्थित होतात. आणि मूलतः शाळेमध्ये अशा प्रकारची तोडफोड करणं, बाकं खुर्च्या हे तोडणं, काचा फोडणं, याला आंदोलन म्हणता येईल का? हे अराजकतेकडे झुकलेलं आहे. त्यामुळे हे सगळं कोणी घडवून आणलं हे शोधून ज्यांनी कोणी घडवून आणलं त्यालाही कठोर शिक्षा देणं हे आवश्यक आहे.
अशा परिस्थितीचा फायदा अराजक माजवण्यासाठी घेणं हे अत्यंत चिंताजनक आहे. काही लोक बदलापूर रेल्वे स्टेशनला गेले, तिथे रेल रोको केलं. कशाबद्दल? रेल्वेचा काय संबंध या घटनेशी? राग येणं स्वाभाविक आहे, कारण घटना तशीच होती. पण याच्यामध्ये राग येण्यापेक्षा सुद्धा झालेल्या घटनेचा अराजक माजवण्यासाठी केलेला प्रयत्न असा हा प्रकार जास्त दिसतो. ही अराजक माजवण्याची संधी आहे अशा विचारातनं हे केलंय असं वाटण्यासारखं हे घडत आहे. बरं, तिथे जाऊन त्यांनी नुसती गाडी थांबवली नाही, मुळामध्ये ते सुद्धा थांबवायला नको, कारण त्या गाडीतनं रोजच्या कामावर जाणारे यात्रेकरू उतारू हे त्या गाडीमध्ये होते. त्यांचा काय संबंध या घटनेशी? ते रोजच्या प्रमाणे कामावर जायला निघाले होते, त्यांचा खोळंबा कशासाठी केला? कोणी दिला हा अधिकार? रेल्वे पोलिसनी सुरुवातीला विनंती केली की तुम्ही बाजूला व्हा, गाडी जाऊन द्या. पण जेव्हा ऐकायला तयार नाही तेव्हा मग रेल्वे पोलिसांनी देखील लाठीमार सुरू केला आणि मग रेल्वे पोलिसांवर दगड मारले, सार्वजनिक संपत्तीची नासधूस केली. हे योग्य आहे का? घटनेचा राग आम्हालाही आला, हे झालं हे बरोबर नाही, कारवाई झाली पाहिजे, ज्यांनी कोणी ते केलं त्याला कठोरातली कठोर शिक्षा दिली गेली पाहिजे, हे तर आम्हालाही वाटतं. पण म्हणून रेल्वेच्या संपत्तीची नासधूस हे त्या घटनेबद्दलच्या रागापेक्षा सुद्धा या घटनेचा फायदा घेत अराजक माजवायचं ही वृत्ती ह्याच्यामध्ये जास्त दिसते. हळूहळू देश अराजकतेकडे ढकलला जातोय का मुद्दामून प्रयत्नपूर्वक? मागे आपल्या राज्यामध्ये एका ज्येष्ठ नेत्यानं म्हटलं होतं, महाराष्ट्राचा सुद्धा मणिपूर होऊ शकतो. महा महाराष्ट्राचा मणिपूर बनवण्याची ही पूर्वतयारी आहे का? त्या दिशेने टाकलेलं हे पाऊल आहे का? आणि सगळ्यात संतापजनक, महाराष्ट्रातली एक खासदार, तिचं जे वक्तव्य आहे, खासदार म्हणून असलेल्या जबाबदारीची जाणीव नसल्याचं ते लक्षण आहे. प्रणिती शिंदे हे त्या खासदारांचं नाव. त्यांनी काय म्हटलं? आंदोलनाने काय होणार, जला देना चाहिए. काय जाळायचं? शाळा? मग त्या शाळेत शिकणाऱ्या मुलांच्या भवितव्याचं काय? आणि बाईसाहेब तुम्ही खासदार आहात, असं बेताल बेजबाबदार वक्तव्य तुम्ही करताच कसं?
खरं तर अशा बेताल बेजबाबदार वक्तव्याबद्दल त्यांना शिक्षा व्हायला पाहिजे. हिंसाचाराला त्या फूस लावतायत, हिंसाचार करा असं त्या सांगतायत, त्याबद्दल देखील त्यांना शिक्षा होऊ शकते. म्हणजे नेमकं साधायचं आहे काय? आग लावायला पाहिजे? म्हणजे पुन्हा अराजकतेकडे देशाला ढकलण्याचा हा प्रकार चाललेला आहे. घडलेली घटना तर दुःख दुःखद आहेच, पण त्याचा फायदा घेत देशामध्ये अराजक पसरवण्याचा प्रयत्न करणं हे त्याहीपेक्षा चिंतेचा विषय आहे. लोक हो, जरा लक्ष द्या, आपल्या देशाला अराजकतेकडे ढकललं जात आहे. विशेषतः बांगलादेशातल्या घडामोडी घडल्यानंतर हे प्रकार अधिक होताना दिसत आहेत. जे बांगलादेशात घडलं ते आपल्या देशात देखील उद्या घडू शकतं, अशी वक्तव्य महत्त्वाचे लोक करतायत. अशा प्रकारे एक खासदार, एक जबाबदार पदावर निवडून आलेल्या खासदार अशा प्रकारे आग लावा म्हणत जाळपोळ, हिंसाचाराला चिथावणी देणं, असा हा सगळा प्रकार झालेला आहे. चिंतेचा विषय आहे. घटना जेवढी गंभीर आहे, जेवढा राग आला पाहिजे तेवढ्याच गंभीर हे शाळेमधलं झालेलं हिंसक आंदोलन, बदलापूर रेल्वे स्टेशनशी झालेली तोडफोड, दगडफेक आणि या खासदारबाईंनी केलेलं वक्तव्य हा चिंतेचा विषय सुद्धा आहे. इथे आपण सगळ्यांनी लक्ष देण्याची गरज आहे. जागरूक नागरिक म्हणून डोळ्यात तेल घालून या सगळ्या घटनांकडे पाहायला हवाय. हे विचार जर आपल्याला पटले असतील तर शेअर करा, लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.